नुकसानग्रस्त भागाची पाहणी केलेली आहे. काय परिस्थिती आहे एकंदर निदर्शनास आली काय?
आणि माननीय शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने लातूर जिल्ह्यामध्ये आज पूरग्रस्त भागाची आणि जिथे जिथे अतिवृष्टी झालेली आहे त्या शिवारांची पाहणी करण्याकरता आज मी इथे आलो आहे. सकाळपासूनच लातूर जिल्ह्यामधील मला वाटतं आता माझा हा तिसरा तालुका आहे. 8 की 9 गावामध्ये मी भेटी दिलेल्या आहेत. प्रचंड नुकसान हे शेतकऱ्यांचं होताना दिसतंय. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. त्यानंतर पूरग्रस्त जे काही पाणी वाहून आलेलं आहे त्याच्यामुळे देखील नुकसान झालेलं आहे. 2-3 महत्त्वाच्या सूचना ह्या प्रशासनाला मी केलेल्या आहेत. महसूल राज्यमंत्री म्हणून विशेषतः ज्या ठिकाणी नदीच्या प्रवाहामुळे पूर्ण जमीन खरडून निघालेली आहे, काही काही ठिकाणी नदीच्या प्रवाहामुळे किंवा जोरामुळे जमीन पूर्णपणे तुकडे पडलेले आहेत, ती देखील वाहून गेलेली आहेत. तर अशाचे पंचनामे हे महसूल आणि कृषीने संयुक्त पंचनामे करावेत, अशा सूचना आपण केलेल्या आहेत. दुसरं, शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करत असताना ऑगस्ट म्हणजे जुलै ते ऑगस्टमध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या दरम्यान जे पंचनामे आपण केले त्याच्यासाठी आता जो निधी मला वाटतं गेल्या 2 दिवसापूर्वीच 250 कोटी हे लातूर जिल्ह्याकरिता हे वर्ग झालेले आहेत. परंतु ती नुकसान भरपाई देत असताना त्याच शेतामध्ये पुन्हा कालच्या ह्या पावसामुळे अजून वाढीव नुकसान झालेलं आहे. त्याचे वाढीवचे पंचनामे करण्याच्या आपण सूचना आपण केलेल्या आहेत. त्यानंतर जिथे जिथे पशुधनाचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी देखील आपण वेळेत पंचनामे करण्याचे आदेश आपण दिलेले आहेत. आणि पशु खाद्याच्या बाबतीमध्ये देखील काही मागण्या ह्या सकाळपासून माझ्याकडे होत आहेत की जे काही अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे त्यामुळे पुढच्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये पशु धान्य देखील कदाचित उपलब्ध होऊ शकत नाही. मग त्याकरता देखील उपाययोजना करण्यासाठी मी सूचना केलेल्या आहेत. तर एकंदरीत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कालच या बाबतीमध्ये सगळ्या शेतकऱ्यांना आश्वस्त केलेलं आहे की या बाबतीमध्ये वाढीव मदत ही नक्कीच शेतकऱ्यांना दिली जाईल.